नमो बुद्धाय, जय भीम, जय लहुजी, जय अण्णा, जय फकीरा, जय संविधान. मित्रांनो, मी Ratndeep Ande. आज माझ्या यूट्यूब चॅनलवर आज एक नवीनच उपक्रम चालू केलेला आहे आणि या उपक्रमामध्ये प्रथमच सहभागी झालेला माझा मित्र आकाश भारदे यांची एक छोटेखानी मुलाखत घेण्याचा मी प्रयत्न करत आहे. मुलाखतीचं औचित्य म्हणजे असं की आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती विशेष. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या दिनी आपण मुलाखत घेणं हे सामाजिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. यातून आपल्याला काही ना काही बोध मिळतो, म्हणून मी आज एक छोटेखानी मुलाखत घेत आहे. मी सर्वप्रथम माझे मित्र आकाश भारदे यांचं मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. जय भीम.
तर
खरे तर आकाश भारदे आणि माझी ओळख फार जुनी आहे. 12 वर्षापासून आम्ही एकत्र आहोत. दोघांचे विचार जरी भिन्न असले तरी आम्ही आज तागायत म्हणजे जवळपास एक तप आम्ही एकत्र आहोत आणि या एक तपामध्येच मला त्याच्यातील आवडलेले गुण यावरच मी आजची मुलाखत घेणार आहे. तो कोणत्या विचाराने प्रेरित आहे, कसा आहे, यावरच आजची मुलाखत अवलंबून आहे. मी आज त्याची मुलाखत घेताना मी तुम्हाला अशी ओळख करून देईल की आकाश भारदे म्हणजे कसं आहे, आम्ही कॉलेजला असताना सुद्धा चळवळीत सहभागी होताच, म्हणून मी माझी टॅगलाईनच दिलेली आहे आज, आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आकाश भारदे. थोडक्यात तुमची ओळख करून द्या.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व बांधवांना मी शुभेच्छा देतो. कारण आज Ratndeep Ande आणि आमच्या दोघांची चर्चा झाली आणि त्यातून आम्ही एक संकल्प केला की आपण जयंतीच्या निमित्ताने आजपासून एक 8 दिवसाला एक एखाद्या महापुरुषावरती जे आजच्या तरुण पिढीवरील तरुण पिढीवर समोरील जे आव्हाने आहेत या सर्व गोष्टींचा म्हणजे विचार आणि जागर आपल्या या संवादाच्या माध्यमातून करून देऊ आणि नवीन विचार मांडण्याचा प्रयत्न करू असा आम्ही संकल्प करून हा व्हिडिओ बनवत आहोत. तर या व्हिडिओला आपण सर्वांनी रत्नदीपच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि सपोर्ट करा असे सर्वांना विनंती करतो. जय भीम.
मित्रांनो, मुलाखतीतील प्रश्नांची सुरुवात करण्याच्या अगोदर मी माझ्या मित्रांना गुलाब पुष्प देऊन मी त्याचं स्वागत करतो, कारण का ह्या गुलाब पुष्पाचा सुगंध आमच्या जीवनामध्ये दरवळत राहील हीच अपेक्षा.
धन्यवाद.
जय भीम.
जय भीम.
पहिलाच प्रश्न तुमच्यासाठी, आज जे तुमच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे जी देण आहे, त्यात तुम्हाला घरातून चालत आलेला वारसा आहे का तुमच्या तुमच्या अंतर्मनातून तुम्ही या चळवळीत सहभागी झालेले आहात?
अतिशय माझ्या जीवाचा प्रश्न विचारलास तू या ठिकाणी. कारण माझं जीवन जे आहे, आता माझ्या बालपणापासून मी महापुरुषांच्या विचाराचे बाळकडू घेतलेले आहेत.
वा.
कारण माझे काका तसे एक कवी, लेखक, गायक या अशा बहुउपमांनी म्हणजे परिचित आहेत आमच्या मुखेड तालुक्यामध्ये. तर त्यांच्या वारसा एक प्रकारे जे की एक मोठा पुस्तकांचा आमच्या घरी संग्रह असल्यामुळे आम्ही सतत त्या म्हणजे पुस्तकाच्या सानिध्यात राहिल्यामुळं थोडीशी, तुला सांगतोय रत्नदीप, ज्यावेळेस मी चौथी पाचवीला असेल तेव्हापासून म्हणजे मला जसं जसं कळायला लागलं, कारण पूर्वी आम्ही पण देव मानायचो, ह्या गोष्टी आमच्या होत्या म्हणजे लहानपणी. पण जेव्हा जेव्हा आम्ही म्हणजे काकांच्या संपर्कात बालपण गेलेलं, शिक्षण त्यांच्याच संपर्कात, मग त्याच्या माध्यमातून आम्ही त्या देवाच्या पासून दूर गेलो, अंधश्रद्धेपासून दूर गेलो आणि एक पुस्तकाची आवड, वाचनाची आवड ह्या गोष्टी म्हणजे घडून येत गेल्या ऑटोमॅटिकली.
वा.
आणि मग तसं आमच्या घरात सर्वांच्या म्हणजे आम्ही जेवढे ना 11 भावंड आहोत, तर त्या भावंडामध्ये मी 2-3 नंबरचा आहे.
अच्छा.
तर त्यांच्यामध्ये मी थोडा वेगळा होतो, म्हणजे थोडा चळवळीचा नाद म्हणजे एक चळवळीचा वेड असल्यासारखं. आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये वाचनाची, मग ते सुद्धा काकांना थोडंसं म्हणजे आवडायचं आणि मग त्याच्यातून मी वाचनाची आवड निर्माण करून घेतली आणि मग हळूहळू हळूहळू हळू चळवळीशी माझा संपर्क येऊ लागला आणि मी एक पक्षात विद्यार्थी संघटनेचा मग पदाधिकारी म्हणून काम करू लागलो, सम्यक विद्यार्थी आंदोलन या संघटनेचा.
अच्छा.
मग ह्या असं जे म्हणजे हळूहळू प्रवास चालू झाला, त्यामुळं चळवळीचा प्रभाव तर आहेच म्हणजे आंबेडकरी विचारधारेचा, पण त्याबरोबर आम्हाला लहानपणापासून ते बाळकडू भेटल्यामुळं एक कार्यकर्ता म्हणून, एक माणूस म्हणून ही जी शिकवण आमच्या काकांनी आम्हाला मिळवून दिली आणि महापुरुषांचे विचार हे आमच्या संपर्कात असल्यामुळं मग ते एक वेळच निर्माण झाला आणि त्याच्यापासून मला कधी दूर जावंसं बी वाटलं नाही. आणि त्याच्यानंतर म्हणजे एक घट्ट नातं निर्माण झालं, म्हणून हा प्रवास आमचा म्हणजे चालू आहे.
वा वा. खरं तर पहिल्याच प्रश्नाचं उत्तर अतिशय सुंदर असं दिलेलं आहे माझ्या मित्राने. खरं तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे मी आणि आकाश कॉलेजमध्ये असताना शनिवारची अर्धी सुट्टी झाली, कॉलेज संपलं की मी मुखेडला जायचं त्याच्या घरी. खरं तर तिथं गेल्याच्या नंतर पुस्तकाचं दालन बघून माझं मन भारावून जायचं. मग मी अचंबित व्हायचं, कारण मला काकाची ओळख नव्हती.
पुढचं सांगण्याच्या आधी मी काका म्हणजे सांगतो, आमच्या पंचक्रोशीतील सुप्रसिद्ध विद्रोही गायक संजय भारदे असं यांच्या काकाचं नाव आहे. त्यांचं लिखाण अतिशय उत्कृष्ट आहे. कुणाला पटो अथवा न पटो, जे येईल तेच मांडतात. कुणाच्या दबावाखाली जगणारे ते व्यक्ती नाहीत. हां, मग मी जेव्हा मुखेडला जायचो ते दालन बघून भारावून जायचं. मी आकाशला विचारायचं, आकाश हे एवढी पुस्तकं कधी आणि कसे वाचेल? हा सांगायचं की माझ्या काकाचे आहे. मित्रांनो, नंतर नंतर काकाची आणि माझी ओळख झाली. काकांच्या लेखणी, लिखाण अतिशय उत्कृष्ट आहे. त्यातल्या त्यात त्यांचं आवाज सुंदर आहे. एक आकाशला मी विनंती करतो की एक काकाचीच अशी एक चारोळी तुझ्या आवाजात होऊन जाऊ दे, कारण काकाचा वारसा तुला लाभलेला आहे, तर एक कधी चारोळी होऊन जाऊ दे.
हो, हो, बरोबर आहे. नक्कीच, नक्कीच. तसं पाहिलं तर आज बाबासाहेबांची जयंती आहे. त्यानिमित्तानं एक दोन चारोळ्या म्हणतो तुझ्यापुढं.
चालेल चालेल.
तर त्याच्यामध्ये बाबा तुमच्या जन्माने, बाबा तुमच्या जन्माने मेले मुडदे हे जागे झाले, फाटके पाल झोपड्या जागी महाल गाड्या बंगले आले. बाबा तुमच्या जन्माने मेले मुडदे हे जागे झाले, फाटके पाल झोपड्या जागी महाल गाड्या बंगले आले. पोटाची आग विझवण्या शिळे उष्टे खरकटे खाले, पण बाबा तुमच्या जन्माने ताटात आमच्या पंचपक्वान आले, पण बाबा तुमच्या जन्माने ताटात आमच्या पंचपक्वान आले.
वा वा, छान छान छान. ही लिखाणाची ताकद आहे आणि हे शब्द आहेत ॲडव्होकेट संजय भारदे यांचे. खरं तर अतिशय सुंदर असा वारसा आकाश चालवतो. जे काकांचे विचार आहेत, मी असं बोलणार नाही की काकांच्या पावलावर पाहून 100% आकाश उतरलाय असं अजिबात बोलणार नाही, कारण काकाची बरोबरी करणे शक्य नाही असं मला वाटतं, कारण तो व्यक्ती वेगळेच आहे.
ठीक आहे,
काय बरोबर आहे का ना?
बरोबर आहे तसं काय त्यात, पण मी प्रयत्न करतोय नक्कीच.
एक नक्कीच नक्कीच तुझ्या प्रयत्नाला यश येवो.
हा हा.
एक साधा आपला घरगुती प्रश्न, काकांचा वावर, काकांचा घरातील वावर तुमच्या सगळ्या भावंडावर एक दबाव म्हणून राहायचं की एक प्रेमळ हात म्हणून राहायचं?
आता बघ, हे बघ, <laughs> तू प्रश्न जरा लयच आतला विचारलास, म्हणजे कुटुंबापर्यंतच आला.
नाही, घरगुती मी विचारलं.
हा, बरोबर आहे, ठीक आहे. तसं पाहिलं तर काका हे आमचे 4 नंबरचे आहेत घरातले, म्हणजे लहान भावंडामध्ये, त्यांच्या भावंडामध्ये. तर चौथ्या क्रमांकाचे असले तरी त्यांचं जे वाचन, त्यांचा चळवळीवरील जो प्रभाव आहे, या सर्व गोष्टीचा आदर करून जे वडील भाऊ, मोठे भाऊ जे आहेत आता काकांचे, माझे काका सगळे चुलते, हे सगळे त्यांच्या म्हणजे दबावाखाली नाही, तर एखादी चुकीची गोष्ट करत असेल तर ती नाही करायची, हे त्यांच्या पुढं म्हणजे करायची कुणाची हिंमत नव्हती, म्हणजे करायची हिंमत होणार बी नाही अजून.
अच्छा.
आता तुला सांगतोय, आम्ही 11 भाऊ असून सुद्धा <clears throat> आमच्या 11 भावंडामध्ये अजूनही कोणीही व्यसन करत नाही, निर्व्यसनी आहोत.
वा, छान.
कारण कधी हिंमत नाही झाली की त्यांच्या पुढे जाऊन काहीतरी पुड्या खायच्या. आता आजची पिढी बघतोस तू, तरुण पिढी कशी म्हणजे भरकटलेली आहे. कोणी व्यसनाधीनतेमध्ये भरकटलाय, कोणी जुगारामध्ये भरकटला. म्हणजे ह्या गोष्टी आमच्या घरात कुणाला त्या <clears throat> मिळाल्या नाहीत, म्हणजे करण्याची कुणाची हिंमतच झाली नाही. कारण एक दबाव, तू आता तू तू तर म्हणलास की <chuckles> दबाव आहे, पण दबाव म्हणून नाही, तर कसं आहे माहिती आहे का?
अरे दबाव म्हणजे प्रेमळ दबाव रे.
नाही, हा हे बघ, दबाव म्हणल्याच्या नंतर काय राहतं, आता मला एखादी गोष्ट आवडते आहे, ती चांगली आहे, मला आवडते आहे, पण ती गोष्ट मी काकाला भिवून करत नाही, हे चुकीचं आहे. म्हणजे हा दबाव झाला. आणि जे त्यांचं जे मार्गदर्शन आहे, आता एक मी समज एकदा आता मला एक किस्सा आठवतोय. मी एकदा, आमचं दुकान आहे किराणा दुकान, मग होतं अगोदर, आता पण आहे, पण त्यावेळेस मी बसायचो, मी कॉलेजला वगैरे होतो. मग त्या टायमिंगमध्ये मी एक सोपची पुडी घेतली होती. सोप हा, त्यावेळेस कोणती तर सुगंधी काय तर होती.
हां. अच्छा.
मग ती सोप घेतली आणि स्टाईलमध्ये असा टाकत होतो. <chuckles> तर ते टाकत असताना मग तेवढ्यात काका आले समोर. मग आल्याच्या नंतर बघितलं, अक्षरशः मला दुकान बंद करायला लावलं. आणि म्हणजे त्या त्या गोष्टीवर एवढ्या ओरडा खाल्ला मी की बस. कारण ही जी सवय होती ती पुडी टाकण्याची होती. एखादी सितार गोवा त्यावेळेस ते होतं, मग ती खाण्याची पद्धत होती, म्हणून मी त्या पद्धतीनं ती सोप खात होतो. मग त्यामुळं मला ओरडा खावा लागला. मग त्यामुळं तेव्हापासून मी तशी सोपची पुडी सुद्धा घेऊन खाण्याची हिंमत केली नाही. कारण त्यांचं म्हणणं होतं की ही गोष्ट आपण चुकीची करतोय.
अच्छा. बरोबर.
आता तू सोप खातोय पण नॉर्मली खा, पण ती जी टाकण्याची स्टाईल होती ती एक त्या मार्गावरती जाण्याची स्टाईल होती.
त्या स्टाईलला चुकीची. वा.
तेव्हापासून ते बंद केलं. म्हणजे तसं खाणं ह्या गोष्टी म्हणजे त्याच्यापासून दूरच गेलो.
वा वा, छान. आता आकाशचं शिक्षण म्हणजे ग्रामीण भागात पण झालेलं आहे, शहरी भागात पण झालेलं आहे. आम्ही दोघं सावरगाव सारख्या एका ग्रामीण भागामध्ये शिकलेलो आहोत.
बरं.
आणि त्याचं पुढील शिक्षण आकाशचं काही शिक्षण झालेलं आहे उदगीरला, काही शिक्षण झालेलं आहे अहमदपूरला आणि दोन्ही शहरी भागात झालेलं आहे. मग ग्रामीण भागात आणि शहरी भागात शिक्षण घेत असताना तुला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा कितपत फायदा झाला?
हे बघ, तसं माझं शिक्षण ग्रामीण शिक्षण म्हणलं तर आपलं, मी नावंदीला हॉस्टेलला होतो 10वीपर्यंत, 8वी ते 10वी, आणि 1ली ते 7वीपर्यंत गावामध्येच प्राथमिक जिल्हा परिषदला शिक्षण झालेलं आहे. त्याच्यानंतर पुढे येऊन मग मी 11वी 12वी आपली झाली.
हां.
त्याच्यानंतर मी डायरेक्टली अहमदपूरला गेलो. मग तिथं एक आमचे कांबळे सर म्हणून होते प्राध्यापक, मराठी विभाग प्रमुख आहेत. तर त्यांच्या हे बघ, मला विशेष मी अगोदर चळवळीचा म्हणजे फॅडच होता एक समज डोक्यामध्ये आहे.
हां, हां.
मग त्याचं नाळ धरून तिथं प्राध्यापक डॉक्टर कांबळे सर भेटले, अनिल कांबळे सर. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी मराठी आणि म्हणजे जे BAचं शिक्षण आहे माझं तिथं 3 वर्ष झालं त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
अच्छा.
मग हे कसं आहे माहिती आहे का, आता ग्रामीण भागामध्ये जी चळवळ होती, म्हणजे मी ग्रामीण भागात ज्यावेळेस होतो त्यावेळेसच मला म्हणजे ह्या चळवळीशी जास्त संबंध आलेला मला तर जाणवतो. शहरी भागात कसं आहे तुला सांगतो, आता आजची परिस्थिती सांगतो. आज मी शहरी भागात राहतोय, मुंबईसारख्या महानगरामध्ये राहतोय. तर त्यावेळेस जी आंबेडकर चळवळ आहे आणि ग्रामीण भागातली आंबेडकर चळवळ आहे याच्यामध्ये खूप मला तफावत दिसते. कारण ग्रामीण भागातला तरुण असेल व वृद्ध असेल किंवा मध्यम असतील, ह्या सर्वांचा जो बाबासाहेबांच्या विचाराशी जो नाता आहे, आणि त्यातल्या त्यात मी पण त्यावेळेस असं वाटायचं म्हणजे हुरूप असायचा, कुठलीही गोष्ट करायची तर त्याच्यामध्ये हुरूप असायचा, त्याच्यानंतर एकनिष्ठता असायची, त्यानंतर त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी जे विचार दिलेले आहेत ते नवीन शोधण्याचा, त्याच्यानंतर ते कसे आपल्याला दुसऱ्याला सांगताय, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तिथं भेटायच्या.
हो.
शहरी भागामध्ये आता आजच पाहतोय मी इथं मुंबईसारख्या शहरामध्ये प्रभाव आहे, पण त्या प्रभावाला काहीच मोल नाही असं मला वाटतं.
हो.
कारण दोन दगडावर पाय ठेवून चालणारी वेगळं म्हणजे माणसं मी या शहरासारख्या ठिकाणी बघितले.
नाही, ते आपण नंतर घेऊच. अच्छा. तर मी हे जे प्रश्न विचारले हे तुला बोलतं करण्यासाठी विचारलेले आहेत.
बरोबर.
कारण का मला माहित आहे मी तुझ्यासोबत राहिलेलो आहे.
<chuckles>
कोणत्या गोष्टी विचारल्याच्या नंतर तुझ्यात असा उल्हास येतो, तुझ्यात ऊर्जा संचारते हे मला माहित आहे. त्यामुळे मी तुला हे प्रश्न विचारला. आता मेन प्रश्नाकडे येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कोणत्या कार्याने